मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाच्या भागामध्ये जे काही असतील किंवा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणेवारीच्या प्रमाणामध्ये काढलेली आहे आणि पन्नास पेक्षा कमी आणेवारी मोठ्या प्रमाणामध्ये काढलेली आहे. याच्यामध्ये तालुके, जिल्हे, त्याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यासाठी कशा पद्धतीने ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल किंवा अतिवृष्टीचा विभाग असो किंवा पीक विमा असो, अशा अनेक योजनेच्या बद्दल किंवा तुम्हाला जे पाच योजनेचा लाभ भेटणार आहे आणेवारीच्या माध्यमातून कशा पद्धतीने मिळणार आहे आणि अशा बरेच गोष्टी आहेत. आपल्याला त्याच्यात सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. म्हणजे जिल्ह्याच्या म्हणजे असं नांदेड असतील, परभणी असेल, हिंगोली असेल किंवा धाराशिव असेल किंवा लातूर असेल किंवा बीड जिल्हा असेल किंवा आपल्या गडचिरोली जिल्हा असेल किंवा आपल्या यवतमाळ, वाशिम अशा बनेक अनेक जिल्ह्याच्या आपल्याला आणेवारी काढायची आहे आणि त्याची पन्नास पेक्षा कमी आणेवारी निघालेली आहे. आणि आणेवारी काढत असताना त्यांच्या जे कलेक्टरच्या माध्यमातून आणि तहसीलदाराच्या माध्यमातून त्यांचा सर्वे केला जातो. सर्वे करून त्याचे आणेवारी काढले जाते. आणेवारी काढ काढल्याच्या नंतरच आपल्याला ओला दुष्काळ असो, पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा जे काही जेवढ्या योजनाच्या बद्दल असतं ते म्हणजे आणेवारी जर पन्नास पेक्षा जर तुमची जर कमी असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा आणेवारीच्या माध्यमातून तुम्हाला त्याचा दुष्काळाचा किंवा त्याच्या जे अनुदान मिळत असतो ते तुम्हाला दादा जे कोरडवाहू जे भाग आहे तेरा तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे मिळतात. असेच हे आणेवारी काढल्या काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या रुटीन आणि त्याच्या माध्यमातूनच तुम्हाला त्याची आणेवारी काढूनच तुमची रक्कम तुम्हाला ठरवल्या जाते. आता आपल्याला प्रत्येक जिल्ह्याच्या आपल्याला प्रत्येक जिल्ह्याची कशा पद्धतीने तालुक्याच्या आणेवारी आपल्याला काढलेली आहे. आता वाशिम जिल्ह्याची पूर्ण आणेवारी काढलेली आहे. वाशिम जिल्ह्याचे एकशे एकतीस गाव आहेत. एकशे एकतीस गावापैकी मंडळापैकी तर त्यांना एकोणपन्नास पॉईंट आणेवारी एवढी काढलेली आहे. त्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये आता तालुके आहेत. तालुक्यामध्ये रिसोडमध्ये एकोणपन्नास पॉईंट आपल्याला आणेवारी काढलेली आहे. त्याच्यामध्ये शंभर गाव आहे. त्याच्यानंतर मालेगावमध्ये एकशे बावीस गाव आहे. त्याच्यात एकोणपन्नास पॉईंट आणेवारी काढलेली आहे. त्याच्यानंतर मंगलपूर याच्यामध्ये एकशे सदतीस गाव आहेत, मंडळ आहे. त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट एवढी रक्कम केलेली आहे. त्यामध्ये कारंजणा आहे एकशे सदोतीस अठ्ठेचाळीस पॉईंट आणेवारी काढले. मानोरात एकशे छत्तीस गावापैकी मंडळापैकी एकोणपन्नास आहे. त्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या अभावामुळे किंवा दुष्काळाच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणात त्याचे हे काढलेले होते. त्याच्यामुळे पन्नास पेक्षा कमी आणेवारी काढल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा झालेला आहे. त्यासाठी ओला दुष्काळ असो, कोरडा दुष्काळ असेल किंवा अग्रिमचा पीक विमा असेल यांच्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर दुष्काळ, अतिवृष्टी, पीक विमा आणि आता गडचिरोलीच्या आणेवारी पण काढलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्या याच्यामध्ये गडचिरोली म्हणजे एक सोळाशे ब्याऐंशी गावं आहेत. ब्याऐंशी गावामध्ये पंधराशे चार गावामध्ये खरीप पिकाची आणेवारी काढलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्ह्याची पन्नास पेक्षा कमी आणेवारी काढलेली आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर पन्नास पेक्षाही कमी आहे. धाराशिवमध्ये पन्नास पेक्षाही कमी आहे. त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा याच्यामध्ये पण पन्नास पेक्षाही कमी आहे. असं याच्यामध्ये आणेवारी अनुदानाचा रक्कम जमा होत असते. याच्यामध्ये एवढ्या जे जिल्ह्यामध्ये पूर्ण पन्नास पेक्षाही कमी आहे, कोणाचे अठ्ठेचाळीस आहे, कोणाचे एकोणपन्नास आहे, कोणाचे अठ्ठेचाळीस पंचेचाळीस अशा माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये याची आणेवारी काढलेली आणि पन्नास पेक्षा कमी जर आणेवारी जर काढले तर मोठ्या प्रमाणात दुष्काळ आणि ओला दुष्काळ असा निर्माण होऊ शकतो. आणि आणेवारी आपल्या आणेवारी जर कमी असेल तर आपलं अनुदान पण वाढून मिळण्याची शक्यता असते. आणि लवकरात लवकर आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे नांदेड जिल्ह्यामध्ये तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्याच्यात आणेवारी काढलेली आहे. त्याची नांदेड जिल्ह्याचे आणेवारी जी पैसे जे काढलेले आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सत्याऐंशी एवढी आणेवारी आहे. दोन हजार चोवीसच्या आणेवारी काढल्याच्या जुनार आहे. त्याच्यामध्ये आठशे बारा कोटी रुपये एवढी रक्कम नांदेड जिल्ह्यासाठी आलेली आहे. सर्वात मोठी रक्कम नांदेड जिल्ह्यामध्येच आलेली आहे. आता याच्यामध्ये आणेवारी कशा पद्धतीने तालुक्याच्या जसं तालुक्याच्या हिशोबाने आपल्याला आणेवारी काढलेली आहे. आता आणेवारी आता माहूर जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट पाच काढलेले आहे. त्याच्यानंतर लोहामध्ये शेहेचाळीस आहे. त्याच्यानंतर हातगावमध्ये अं सत सत्तेचाळीस आहे. त्याच्यानंतर बिलोलीमध्ये चौवेचाळीस आहे. त्याच्यानंतर उमरी, उमरखेड, देंगलूर, अर्धापूर अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस आहे. त्याच्यानंतर नायगावमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन आहे. त्याच्यानंतर हिमायतनगर, मुदखेड, किनवट, नांदेड, धर्माबाद, कंधार अठ्ठेचाळीस आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आणेवारी नांदेड जिल्ह्यामध्ये काढलेली आहे. म्हणजे पन्नास पेक्षाही कमी याची आणेवारी नांदेड जिल्ह्यामध्ये पण काढलेली आहे. त्याच्यामध्ये ओला दुष्काळ असेल, दुष्काळ असेल, अतिवृष्टीचा विभाग असेल, तिथे त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा नुकसान भरपाई झालेली आहे. म्हणजे नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात. याच्यामध्ये लवकरात लवकर याच्या केवायसीच्या माध्यमातून तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे. म्हणजे जसं की पंचवीस टक्के अग्रिमचा ई एम I पण तुम्हाला लवकरच तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. एवढं म्हणजे माननीय माणिकराव कोकाटे साहेबांनी पण यांना निमंत्रण केलेलं की बाबा तुमचं थेट तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून जसे लाडक्या बहिणीचे पैसे आले होते तशाच माध्यमामध्ये तुमचे अग्रिमच्या विमाचे पैसे पण येणार आहेत आणि दुष्काळीचे पण येणार आहेत. अतिवृष्टी ज्या विभागामध्ये झालेली त्याची पण तुम्हाला रक्कम येणार आहे. आता हिंगोली जिल्ह्याची जे आणेवारी काढलेली आहे, हिंगोली जिल्ह्याची हिंगोली जिल्ह्याची अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तावीस इतकी आणेवारी काढली आहे. त्याच्यामध्ये सर्वात वसमत तालुक्यामधल्या सर्वात वसमत तालुक्यामध्ये पंचेचाळीस पॉईंट एवढीच रक्कम म्हणजे आणेवारी काढलेली सर्वात कमी म्हणजे वसमत तालुक्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर महारा मराठवाड्यामध्ये शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे होणारच आहे, म्हणजे केलेला आहे. त्याच्यानंतर आठ हजाराहून अधिक गावामध्ये पन्नास पेक्षाही कमी आणेवारी काढलेली आहे. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे काढलेले आहे, त्याच्यात सत्तेचाळीस पॉईंट बेचाळीस काढलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संभाजीनगरमध्ये तेराशे छप्पन जे गावे दिलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर धाराशिव ज्या गावे आहेत त्याच्यामध्ये आणेवारीच्या हिशोबाने ज्यांनी लावलेले आहेत त्याच्यामध्ये चारशे एकोणीस गाव आहेत. बीड जिल्ह्यामध्ये तेराशे सत्त्याण्णव आहेत, परभणीमध्ये चारशे चारशे बत्तीस आहेत, सत्तेचाळीस पॉईंट अडुसष्ट आणेवारी काढलेली आहे परभणी जिल्ह्याची. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आपण बघितलेलं आहे जालना, त्याच्यानंतर हिंगोली, अशा पद्धतीनं आणेवारी मोठ्या प्रमाणामध्ये काढलेली आहे. आणि अशा सर्व आता आणेवारीच्या हिशोबानं तुम्हाला पीक विमा, अग्रिमचा विमा असतील, ओला दुष्काळाचा, अतिवृष्टीचा आहे, त्याच्यानंतर तुमचे जे काही पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या आणेवारीच्या माध्यमातून ठरवलेलं जाते. त्यांनी कलेक्टरने आदेश दिलेले आहेत केवायसी लवकरात लवकर तुम्हाला करून घ्यायचे आणि ज्यांचे काही डॉक्युमेंट वगैरे राहिलेले आहेत त्यांच्या तलाठी कार्यालयामध्ये तुमचं त्यांचे हे करायचे आहे. आणि तुमचे पंचवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा पण तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला जमा होणार आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसं आता ज्या विभागामध्ये सुरू झालेले आहेत म्हणजे पंचवीस टक्केचा अग्रिमचा विमा काही जणांचा झालेला नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगू शकता की बस आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या जे तुमचा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये आमचं पीक विमा, अग्रिमचा विमा पण मंजूर झालेला नाही, अतिवृष्टीचा विमा झालेला नाही किंवा केवायसी झालेली नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पष्टपणे सांगेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंट कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता, लाईक करू शकता आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकता. जय हिंद, जय.